alibaba आणि चाळीशीतले चोर या नावातच आपल्याला कळतंय की हा चित्रपट चाळीशी भोवती फिरणार आहे. मात्र यामध्ये काही मजेशीर रहस्य दडलेली आहेत. काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या पोस्टरमध्ये लिपस्टिकचे एक निशाण दिसत होते. या निशाणाबाबत तिर्कवितर्क काढत असतानाच आता या चित्रपटाचा जबरदस्त टीजर प्रदर्शित झाला आहे. टीजरमध्ये चाळीशीतील मित्रमैत्रिणी पार्टी एन्जॉय करताना दिसत असून अचानक लाईट जाते आणि अचानक कसला तरी आवाज ऐकू येतोय. लिपस्टिकचे निशाण, संशयास्पद आवाज, त्यात या वयाबाबत असलेला प्रत्येकाचा दृष्टिकोन पाहता हे काहीतरी धमाल मनोरंजन असणार हे नक्की. सध्या तरी चाळीशीतील या चोराबद्दलचे हे गूढ अधिकच वाढत आहे. मात्र हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना 29 मार्च पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन आदित्य इंगळे यांनी केले असून या धमाल चित्रपटात मुक्ता बर्वे, सुबोध भावे, श्रुती मराठे, उमेश कामत, आनंद इंगळे, मधुरा वेलणकर आणि अतुल परसुरे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या चित्रपटाबद्दल दिग्दर्शक आदित्य इंगळे म्हणतात, हल्ली 40 हा वयाचा फक्त आकडा आहे, परंतु 40 नंतरच जगण्याची खरी मजा सुरू होते. हे असे वय आहे जिथे आपण तरुणही नसतो आणि वयस्करही. त्यामुळे या वयात एक वेगळीच भावना असते. चाळीशीतील हीच भावना या चित्रपटात मजेशीररित्या दाखवण्यात आली आहे. हा चित्रपट प्रेक्षकांचे नक्कीच मनोरंजन करेल. विशेष म्हणजे चाळीशीतील प्रेक्षकांना हा चित्रपट जास्ती जवळचा वाटेल. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.